मालदीवची घडामोडी आंतरराष्ट्रीय असं मी मानत नाही. देशाचा प्रधानमंत्र्यांसंदर्भात कोणी अपशब्द वापरला असेल तरी त्याचा धिक्कार व्हायला पाहिजे. आम्ही त्यात सामील आहोत, आम्ही त्यात सामील आहोत. राजकीयदृष्ट्या प्रधानमंत्री म्हणून मोदींना किंवा मोदी या व्यक्तीला जरी आम्ही टीका टिप्पणी करत असलो तरी ते देशाचे पंतप्रधान आहेत, या महान देशाचे पंतप्रधान आहेत. महान देशाच्या पंतप्रधानाविषयी दुसऱ्या देशाच्या मंत्र्यांनी काही चुकीचा शब्द वापरणं हे या देशाच्या नागरिकांना अजिबात मान्य नाही. पण याचा वापर राजकारणासाठी करून भारतीय जनता पक्षानं जे दिवे लावायला सुरुवात केलेली आहे, बरं का, तर याच्यावरून असं कळतं की काय हे पूर्वनियोजित काही नव्हतं ना लक्षद्वीपची जागा जिंकण्यासाठी एकमेव. पण तरी आम्ही धिक्कार करतो. हा काय फार मोठा आंतरराष्ट्रीय विषय युद्धाचा आहे असातला भाग नाही की आता जागतिक युद्धच घडणार आहे, हां, रॉकेट्स पडणार आहेत आणि मालदीव आमच्यावरती हल्ला करणार आहे का आम्ही मालदीवला गेणार. फार लहान देश आहे, परावलंबी देश आहे, तिथे गवताची पाती उगवत नाही, आपल्याला माहीत असेल. समुद्रातल्या बेटांचा तो समूह आहे, 3.5-4 लाख लोकसंख्या आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी निषेध केला पाहिजे प्रधानमंत्र्यांच्या संदर्भातल्या टीकेचा, त्यात आम्ही सामील आहोत.